मित्रांनो, तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर आज आपण बनवत आहे भजे, आपल्याच पद्धतीने बनवत आहे, कांदे वगैरे टाकून. तुम्हाला दाखवतो बॅटर वगैरे कसं बनवलेलं आहे. हे बघा, हे आपण बॅटर वगैरे बनवलेलं आहे. तरी आपल्याला एक कांदा अजून कापायचा आहे. तेल आपलं गरम होत आहे, इकडे पुरण वगैरे चालू आहे, इकडे कांदे आणि सांबार हे वड्यांसाठी काढलेलं आहे आपण. कॅमेरा आपण सेट केलेला आहे. व्ह्यू कसा येत आहे काय माहिती. तर आता आपण कापूया कांदा एक, कारण मला थोडे लांब कांदे आवडतो म्हणून मी लांब कांदा कापत आहे. कांदे कापलेले आहेत, त्याला करूया आपण थोडं सेपरेट. कांदे झालेले आहेत सेपरेट, याला टाकूया आपण याच्यामध्ये. तर झालेले आहेत आपले सर्व मस्त कांदे वगैरे टाकून आपण करूया याला मिक्स. हे जास्त घट नाही झालं का मम्मी?
जास्त पातळ थोडी पाहिजे. अधिक टाकतं का बेसन बस.
बस झालं.
अपने भज्जे कैसे हो रहे, मस्त झणझणीत भजे, कांदे भजे. दाखवतो तुम्हाला मी भजे वगैरे झाल्यानंतर सर्व. भज्यांना कलर वगैरे आलेला आहे मस्त. भजे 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 भजे. देख लो हमारे कांदे भजे.
पुऱ्या काढ ह्या एक एक चांगले.
पुरा पण देता का आता काढायला? हॉटेलला देतो ना खोलून.
तर काढ ना मग, मी तर कळून दे तुला असं सगळं मग काय.
हो हे जर बा गुढीपाडव्याले करतो मी कांदे भज्याचं, ड्युट्या गिवट्या देतो सोडून, कांदे भजे देतो करून. आता दुकानात नाव काय ठेवतो? डॉक्टर्स कांदे भजीवाला. ते मामा फत्ते मामा फत्ते मामा म्हणजे भजी मी काढू, नाव तुझं देऊ. हे जर बा ओपनिंग आहे रे बा गुढीपाडव्याले कांदे भज्याची. कोणाला कांदे भजे आवडत असेल ते खायले. हे असे भेटतात, हे असे कारकरीत कांदे भजे भेटतात असे. कांदे भजे झालेले आहेत सर्व. हे बघू शकता तुम्ही कांदे भजे वगैरे सर्व मस्त कलर मस्त आलेला आहे त्याला. आता याच्यानंतर आपल्याला काढायच्यात पुऱ्या. इसके बाद अपने को निकालने पुरी. तर आपले कांदे भजे तर झालेले आहेत सर्व, ऑलमोस्ट सर्व सर्व कंप्लीट झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही कांदे भजे, हे बघा ऑलमोस्ट झालेच आपले सर्व. खरंच टाकू का गाडी एखादी रेस्टॉरंट देऊ का टाकून कांदे भज्याचं? बघा मस्त झणझणीत, बघा करकरीत, बघा तुम्ही करकरीत मस्त भजे. आता पुरी काढायची आपल्याला. बरं चला भेटूया आपण पुरी काढताना. तोपर्यंत मस्त एन्जॉय करा. आणि तुम्हाला नक्की सांगा मला की तुम्हाला cooking VLOG आवडते का, कारण cooking VLOG जर आवडत असेल तर प-, दर संडेला आपण टाकत जाऊ cooking VLOG. आधी सुरू केला होता पण टाईमच नव्हता भेटत.
तर आता संडेला बनवत जाऊ आपण, तर पर संडेला एक cooking व्लॉग येत जाईल आता. ठीक आहे, या चॅनलवर येत जाईल, मेन चॅनलवर. ठीक आहे, तर चला भेटूया आपण पुरी करताना. पुरी डाल रे पुरी पुरी हो हो पुरी झणझणीत पुरी. हा हा मस्त फुगली. ही तुम तुम फुगली तुम तुम. ही.